करतो की भुजबळ पाठीमाग खंबीर उभा आणि प्रकाशांना असतील भुजबळ साहेब असतील सर्वांना माझी विनंती आपल्या सतरा नेते करू नका एक नेता करा आणि त्यालाच बाप माना मग ही गोष्ट का सांगतो आपल्यात कोण कुणाला कसं करायचं नको तिथं मारा मारा खेळू नका बिहारमध्ये कर्पुरी ठाकूर मुख्यमंत्री झाला तो नाभिक समाज आमच्या समाजाचा होता लालू प्रसाद झाला मुलायम झाला मायावती झाली महाराष्ट्रात देखील बहात्तर टक्के आपण आहे साठ टक्के नाही तर बहात्तर टक्के आपण आहे तुम्ही डेफिनेटली मुख्यमंत्री होऊ शकतोय फक्त भुजबळ साहेब इलेक्शनला इंगा दाखवावा लागेल तरीही न्याय मिळेल मिळणार नाही एवढी अपेक्षा करतो आणि माझा वेळ भुजबळ साहेबाला देऊन